कि आपण घरी असतो घरी कोण ना कोणतरी येतात आपल्याकडे लहान असतो मोठा असो कि कधी लहान मुलं येतात कधी बरी येतात म्हणजे काही कामानिमित्त निमित्त येतात मग ज्यावेळेस आपण ती लोक येतात तेव्हा आपण दरवाजा उघडतो तेव्हा कधीच असं वाईट तोंड नाही करायचं की आता हा कशाला आलाय किंवा काय असं आपल्या मनामध्ये कधीच येऊ द्यायचं नाही कारण ती व्यक्ती येते तेव्हा आपण तिला आत बोलवायचं बसा म्हणायचं किंवा आपण त्यांना पाणी वगैरे देतोच नाही आपल्याला जेवण झालं तर आपण त्यांना किमान पाणी तर द्यायचं लहान मुलं तर त्यांच्या किंवा काही आपण द्यायचं बारी साखर असते कधी कधी आपल्याला फुटाने वाटाने काही असतो घासकाउ विना त्या लहान मुलाच्या हातात आपण त्या कुठे व्यक्ती तर आपण चहा वगैरे करतो पाणी वगैरे देतो ह्या गोष्टी आपण करायच्या का करायच्या तर ज्यावेळेस आपण ती लोक येतात आणि आपल्या घरामध्ये बसतात तेव्हा आपण ह्या गोष्टी आपण जर केल्या की त्यांना पाणी देणे चहा देणे किंवा लहान मुलांना बिस्किट खाऊ देणे त्यावेळेस दे त्यांचा जो आत्मा असतो तो आत्मा शांत होतो किंवा तृप्त होतो तो आत्मा आपल्याला तृप्त करायचा आहे कारण तर ज्यावेळेस आपण एखाद्याचा आत्मा तृप्त करतो त्याच्यासारखं पुण्य कुठंच राहत नाही किंवा कुठंच भेटत नाही आपल्याला कुठं मंदिरात जरी आपण गेलो तर तेवढं पुण्य आपल्याला जेवढं भेटत नाही जे आपण एखाद्याच्या मुखामध्ये दिलं खाऊ किंवा एखाद्या मुखामध्ये आपण जेवण असतो पाणी असतो आपण त्याचा ते पुण्य कुठेही मिळत नाही आपल्याला म्हणून आपल्या घरी कोणी पण येऊ हो देत पण त्या त्याला पाणी देणे किंवा चहा करणे किंवा एखादा हे आपलं कर्तव्य मानायचं किंवा आपल्याला त्याला काहीतरी पुण्य किंवा की असं नाही की आपल्याला काहीतरी भेटणार आहे म्हणून आपण करायचं असं नाही तर तो आपला आत्मा जो आहे तो व्यक्तीचा तो आपल्या घरी आल्यावर तृप्त होऊन गेला पाहिजे किंवा मग आपण गेलो की असं की काहीच नाही आपण त्यांना दिलं की त्यांचा नाही होत ना म्हणून तो आत्मा तृप्त करायचा असतो हे पुण्य आपण घरी बसून करू शकतो यासाठी आपल्याला कुठं मंदिरात जायचं नाही किंवा जप करायचं नाही काहीच करायचं नाही मंत्र म्हणायचं नाही फक्त येणाऱ्या व्यक्तीला आपल्या घरातून दोन घास खाऊ घालून बाहेर पाठवायचं आहे तर त्याच्यामध्ये जेवढी ताकद आहे किंवा तेवढं पुण्य आहे ते आपल्याला कुठेही भेटत नाही म्हणून ही गोष्ट आपण घरी बसूनच करायची आहे तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असता नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मध्ये काही चूक झाली असेल तर माफी सुद्धा मोठ्या मनाने करा थँक्यू धन्यवाद ही स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार सर्वांना तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉग मध्ये आणि आज तुमचा दिवस खूप सुखात आनंदात ऐश्वर जावस ही स्वामींच्या प्रार्थना करते आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात करते तर मी आज काही गोष्टी सांगणार आहे ती म्हणजे घरी बसूनच आपल्याला करायचे आहे त्यासाठी कुठं आपल्याला बाहेर जायचं नाही किंवा काही नाही की आपण घरी असतो तेव्हा घरी पूर्ण तरी येतो आपल्या घरी लहान असतो मोठा असतो कधी लहान मुलं कधी वयोवृत्त येतात म्हणजे असं काही कामानिमित्त निमित्त येतात मग ज्यावेळी लोक येतात तेव्हा आपण दरवाजा उघडतो तेव्हा कधीच असं वाईट तोंड नाही करायचं की आता हा कशाला आलाय किंवा काय असं आपल्या मनामध्ये कधीच येऊ द्यायचं नाही कारण जी व्यक्ती येते तेव्हा आपण तिला आत बोलवायचं बसा म्हणायचं किंवा आपण त्यांना पाणी वगैरे देतोच नाही आपल्याला जेवण झालं आपण त्यांना लहान मुलं तर त्यांच्या हातामध्ये बिस्किट असो किंवा काही आपण द्यायचं गडी साखर असते कधी कधी आपल्याला फुटाने वाटाने काही असतं आपल्या घरी त्यातून दोन त्या लहान मुलाच्या हातात आपण द्यायचे किंवा मोठे व्यक्ती आहेत तर आपण चहा वगैरे करतो पाणी वगैरे देतो ह्या गोष्टी आपण करायच्या का करायच्या तर ज्यावेळेस आपण ती लोक येतात आणि आपल्या घरामध्ये बसतात तेव्हा आपण ह्या गोष्टी आपण जर केल्या की त्यांना पाणी देणे चहा देणे किंवा लहान मुलांना बिस्किट खाऊ देणे त्यावेळेस दे त्यांचा जो आत्मा असतो तो आत्मा शांत होतो किंवा तृप्त होतो तो आत्मा आपल्याला तृप्त करायचा आहे का आता ज्यावेळेस आपण एखाद्याचा आत्मा तृप्त करतो तिला सारखं पुण्य कुठंच राहत नाही किंवा कुठंच भेटत नाही आपल्याला कुठं मंदिरात जरी आपण गेलो तर तेवढं पुण्य आपल्याला जेवढं भेटत नाही की जे आपण एखाद्याच्या मुखामध्ये दिलं आहे खाऊ किंवा एखाद्या मुखामध्ये आपण जेवण असो पाणी असो आपण त्याचा आत्मा तृप्त केलाय ते पुण्य कुठेही मिळत नाही आपल्याला म्हणून की आपल्या घरी कोणी पण येऊ हो देत पण त्या ती व्यक्ती आली तर त्याला पाणी देणे किंवा चहा करणे किंवा एखादा काहीतरी दोन घास खाऊ घालणे की, की आपलं कर्तव्य मानायचं किंवा आपल्याला त्याच्यापासून काहीतरी पुण्य किंवा की कि असं नाही की आपल्याला काहीतरी भेटणार आहे म्हणून आपण करायचं असं नाही तर तो आपला आत्मा जो आहे तो व्यक्तीचा तो आपल्या घरी आल्यावर तृप्त होऊन गेला पाहिजे किंवा मग आपण गेलो की असं की काहीच नाही आपण त्यांना दिलं की त्यांचा आत्मा आपल्यास शांत नाही होत ना म्हणून तो आत्मा आपल्याला तृप्त करायचा असतो हे पुण्य आपण घरी बसून करू शकतो यासाठी आपल्याला कुठं मंदिरात जायचं नाही किंवा जप करायचं नाही काहीच करायचं नाही मंत्र म्हणायचं नाही फक्त येणाऱ्या व्यक्तीला आपल्या घरातून दोन गाज खाऊन घालून बाहेर पाठवायचं आहे का तर त्याच्यामध्ये जेवढी ताकद आहे किंवा तेवढं पुण्य आहे ते आपल्याला कुठेही भेटत नाही म्हणून ही गोष्ट आपण घरी बसूनच करायची आहे तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असतं नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये काही चूक झाली असेल तर माफी सुद्धा मोठ्या मनाने करा थँक्यू धन्यवाद जी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार सर्वांना तुम सर्वांच करून एका ब्लॉग मध्ये आणि आज तुमचा दिवस खूप सुखात आनंदात ऐश्वर्यात जावं ही स्वामींच्या नेत्रांना करते आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात करते तर मी आज काही गोष्टी सांगणार आहे ते म्हणजे घरी बसूनच आपल्याला करायचे आहे त्यासाठी कुठं आपल्याला बाहेर जायचं नाही किंवा काय नाही की आपण घरी असतो तेव्हा घरी कोण ना कोण तरी येतं आपल्या लहान असो मोठा असो कधी लहान मुलं येतात कधी वय उरूप येतात म्हणजे असं काही कामानिमित्त येतात मग ज्यावेळेस आपण ती लोक येतात तेव्हा आपण दरवाजा उघडतो तेव्हा कधीच असं वाईट तोंड नाही करायचं की आता हा कशाला आलाय किंवा काय असं आपल्या मनामध्ये कधीच येऊ द्यायचं नाही कारण ती व्यक्ती येते तेव्हा आपण तिला आत बोलवायचं बसा म्हणायचं किंवा आपण त्यांना पाणी वगैरे देतोच नाही आपल्याला नाश्ता जेवण झालं आपण त्यांना किमान पाणी द्यायचं लहान मुलं तर त्यांच्या हातामध्ये बिस्किट असो किंवा काही आपण द्यायचं काढी साखर असते कधी कधी आपल्याला फुटाने वाटाने काहीही असतं आपल्या घरी त्यात दोन गाजकाउ देणं त्या लहान मुलाच्या हातात आपण द्यायचे किंवा मोठे व्यक्ती आहेत आपण चहा वगैरे करतो पाणी वगैरे देतो ह्या गोष्टी आपण करायच्या का करायच्या तर ज्यावेळेस आपण ती लोक येतात आणि आपल्या घरामध्ये बसतात तेव्हा आपण ह्या गोष्टी आपण जर केल्या की त्यांना पाणी देणे चहा देणे किंवा लहान मुलांना बिस्किट खाऊ देणे त्यावेळेस त्यांचा जो आत्मा असतो तो आत्मा शांत होतो किंवा तृप्त होतो तो आत्मा आपल्याला तृप्त करायचा आहे कारण ज्यावेळेस आपण एखाद्याचा आत्मा तृप्त करतो मंदिरासारखं पुण्य कुठंच राहत नाही किंवा कुठंच भेटत नाही आपल्याला कुठं मंदिरात जरी आपण गेलो तर तेवढं पुण्य आपल्याला जेवढं भेटत नाही की जे आपण एखाद्याच्या मुखामध्ये दिलं आहे खाऊ किंवा एखाद्या मुखामध्ये आपण जेवण असो पाणी त्याचा आत्मा तृप्त केला आहे ते पुण्य कुठेही मिळत नाही आपल्याला म्हणून की आपल्या घरी कोणी पण येऊ हो देत पण त्या ती व्यक्ती आली तर त्याला पाणी देणे किंवा चहा करणे किंवा एखादा काहीतरी दोन गास खाऊ घालणे की आपलं कर्तव्य मानायचं किंवा आपल्याला त्याच्यापासून का काहीतरी पुण्य किंवा की कि असं नाही की आपल्याला काहीतरी भेटणार आहे म्हणून आपण करायचं असं नाही तर तो आपला आत्मा जो आहे तो व्यक्तीचा तो, तो आपल्या घरी आल्यावर तृप्त होऊन गेला पाहिजे किंवा मग आपण गेलो की असं की काहीच नाही आपण त्यांना दिलं की त्यांचा आत्मा आपल्याचा शांत जान नाही होत ना म्हणून तो आत्मा आपल्याला तृप्त करायचा असतो हे पुण्य आपण घरी बसून करू शकतो यासाठी आपल्याला कुठं मंदिरात जायचं नाही किंवा जप करायचं नाही काहीच करायचं नाही मंत्र म्हणायचं नाही येणाऱ्या व्यक्तीला आपल्या घरातून दोन गास खाऊन घरून बाहेर पाठवायचं आहे का तर त्याच्यामध्ये जेवढी ताकद आहे किंवा तेवढं पुण्य आहे ते आपल्याला कुठेही भेटत नाही म्हणून ही गोष्ट आपण घरी बसूनच करायची आहे तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये काही चूक झाली असेल तर माफी सुद्धा मोठ्या मनाने करा थँक्यू स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ नमस्कार सर्वांना दोन सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ड्रॉग मध्ये आणि आज तुमचा दिवस खूप सुखात आनंदाचा ईश्वर जावं ती स्वामीच्या प्रार्थना करते आणि आपल्या ड्रॉग ला सुरुवात करते तर मी आज काही गोष्ट सांगणार आहे ते म्हणजे घरी बसूनच आपल्याला करायच्या आहे त्यासाठी पण आपल्याला बाहेर जायचं नाही किंवा काय नाही की आपण घरी असतो तेव्हा घरी कोण तरी येतं आपल्याला कधी लहान असतो मोठा असो कधी लहान मुलं येतात कधी वयोवृत् येतात म्हणजे असं काही कामानिमित्त येतात ज्यावेळेस आपण ती लोक येतात तेव्हा आपण दरवाजा उघडतो तेव्हा कधीच असं वाईट तोंड नाही करायचं की आता हा कशाला किंवा काय असं आपल्या मनामध्ये कधीच येऊ द्यायचं नाही कारण ती व्यक्ती येते तेव्हा आपण तिला आत बोलवायचं बसा म्हणायचं किंवा आपण त्यांना पाणी वगैरे देतोच नाही आपल्याला नाष्टा जेवण झाड आपण त्यांना किमान पाणी तर द्यायचं लहान मुलं आलं तर त्यांच्या हातामध्ये बिस्किट असो किंवा काही आपण द्यायचं गाडी साखर असते कधी कधी आपल्याला फुटाने वाटाने काहीही असतं आपल्या घरी त्यातून दोन गाचका होईना त्या लहान मुलाच्या हातात आपण द्यायचे किंवा मोठे व्यक्ती आपण चहा वगैरे करतो पाणी वगैरे देतो ह्या गोष्टी आपण करायच्या का करायच्या तर ज्यावेळेस आपण ती लोक येतात आणि आपल्या घरामध्ये आप बसतात तेव्हा आपण पन... ह्या गोष्टी आपण जर केल्या की त्यांना पाणी देणे चहा देणे किंवा लहान मुलांना बिस्किट खाऊ देणे त्यावेळेस त्यांचा जो आत्मा असतो तो आत्मा शांत होतो किंवा तृप्त होतो तो आत्मा आपल्याला तृप्त करायचा आहे का एखाद्याचा आत्मा तृप्त करतो त्याच्यासारखं पुण्य कुठंच राहत नाही किंवा कुठंच भेटत नाही आपल्याला कुठं मंदिरात जरी आपण गेलो तर तेवढं पुण्य आपल्याला जेवढं भेटत नाही की जे आपण मुखामध्ये खाऊ किंवा एखाद्या मुखामध्ये आपण जेवण असो पाणी असो आपण त्याचा आत्मा तृप्त केला आहे ते पुण्य कुठेही मिळत नाही की आपल्या घरी कोणी पण होते ती व्यक्ती आल्यानंतर त्याला पाणी देणे कि किंवा चहा करणे किंवा एखादा काहीतरी दोन गास खाऊ घालणे हे आपलं कर्तव्य मानायचं किंवा आपल्याला कि आप त्याच्यापासून काहीतरी पुण्य किंवा की कि असं कि नाही की आपल्याला काहीतरी भेटणार आहे म्हणून आपण करायचं असं नाही तर तो आपला आत्मा जो आहे तो व्यक्तीचा आप हो तो आपल्या घरी आल्यावर तृप्त होऊन गेला पाहिजे किंवा मग आपण तिथं गेलो की असं की काहीच नाही आपण त्यांना दे दिलं की त्यांचा आत्मा आपल्याचा असं शांत नाही होत ना म्हणून तो आत्मा आपल्याला तृप्त करायचा असतो हे पुण्य आपण घरी बसून करू शकतो यासाठी आपल्याला कुठं मंदिरात जायचं नाही किंवा जप करायचं नाही काहीच करायचं नाही मंत्र म्हणायचं नाही फक्त येणाऱ्या व्यक्तीला आपल्या घरातून दोन घास खाऊ घालून बाहेर पाठवायचं आहे कारण त्याच्यामध्ये जेवढी ताकद आहे किंवा तेवढं पुण्य आहे ते आपल्याला कुठेही भेटत नाही म्हणून ही गोष्ट आपण घरी बसूनच करायची आहे करा, करा तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मध्ये काही चूक झाली असेल तर माफी सुद्धा मोठ्या मनाने करा थँक्यू धन्यवाद जी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार सर्वांना तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉग मध्ये आणि आज तुमचा दिवस खूप सुखात आनंदात ईश्वर जावं ही स्वामींच्यानी प्रार्थना करते आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात करते तर मी आज काही गोष्टी सांगणार आहे ती म्हणजे घरी बसूनच आपल्याला करायची आहेत त्यासाठी कुठं आपल्याला जायचं नाही किंवा काय नाही की आपण घरी असतो तेव्हा घरी कोण ना कोणतरी येतो आपल्या घरी लहान असतो असो कधी लहान मुलं येतात कधी वय ओके येतात म्हणजे असं काही कामानिमित्त निमित्त येतात मग ज्यावेळेस आपण ती लोक येतात तेव्हा आपण दरवाजा उघडतो तेव्हा कधीच असं वाईट तोंड नाही करायचं की आता हा कशाला आलाय किंवा काय असं आपल्या मनामध्ये कधीच येऊ द्यायचं नाही कारण ती व्यक्ती येते तेव्हा आपण तिला आत बोलवायचं बसा म्हणायचं किंवा आपण त्यांना पाणी वगैरे देतोच नाही आपल्याला नाश्ता जेवण झालं तर आपण किमान पाणी तर द्यायचं लहान मुला तर त्यांच्या काही आपण द्यायचं काडी साखर असते कधी कधी आपल्याला फुटाने वाटाने काही असतं आपल्या घरी त्यातून दोन घासगा होईन त्या लहान मुलाच्या हातात आपण द्यायचे किंवा मोठे व्यक्ती आहेत तर आपण चहा वगैरे करतो पाणी वगैरे देतो ह्या गोष्टी आपण करायच्या का करायच्या कर तर आपण ती लोक येतात आणि आपल्या घरामध्ये बसतात तेव्हा आपण ह्या ते गोष्टी आपण जर केल्या की त्यांना पाणी देणे चहा देणे किंवा लहान मुलांना बिस्किट खाऊ देणे त्यावेळेस त्यांचा जो आत्मा असतो तो आत्मा शांत होतो किंवा तृप्त होतो तो आत्मा आपल्याला तृप्त करायचा आहे कारण ज्या आपण एखाद्याच आत्मतृप्त करतो त्याच्यासारखं पुण्य कुठंच राहत नाही किंवा कुठंच भेटत नाही आपल्याला कुठं मंदिरात जरी आपण गेलो तर तेवढं पुण्य आपल्याला जेवढं भेटत नाही की जे आपण एखाद्या मुखामध्ये मुखा आपण जेवण असो पाणी असो आपण त्याचा आत्मतृप्त केलाय ते पुण्य कुठेही मिळत नाही आपल्याला म्हणून की आपल्या घरी कोणी पण येऊ नयेत पण त्या ती व्यक्ती आल्यानंतर त्याला पाणी देणे किंवा चहा करणे किंवा एखादा काहीतरी दोन गास खाऊ घालणे हे आपलं कर्तव्य मानायचं किंवा आपल्याला काहीतरी पुण्य किंवा की असं नाही की आपल्याला काहीतरी भेटणार आहे म्हणून आपण करायचं असं नाही तर तो आपला आत्मा जो आहे तो व्यक्तीचा तो आपल्या घरी आल्यावर तृप्त होऊन गेला पाहिजे किंवा मग आपण गेलो की असं की काहीच नाही आपण त्यांना दिलं की त्यांचा आत्मा आपल्याचा शांत नाही होत ना म्हणून तो आत्मा आपल्याला तृप्त करायचा असतो हे पुण्य आपण घरी बसून करू शकतो यासाठी आपल्याला कुठं मंदिरात जायचं नाही किंवा जप करायचं नाही काहीच करायचं नाही मंत्र म्हणायचं नाही फक्त येणाऱ्या व्यक्तीला आपल्या घरातून तो दोन गास खाऊ घालून बाहेर पाठवायचं आहे का तर त्याच्यामध्ये जेवढी ताकद आहे किंवा तेवढं पुण्य आहे ते आपल्याला कुठेही भेटत नाही म्हणून ही गोष्ट आपण घरी बसूनच करायची आहे तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मध्ये काही चूक झाली असेल तर माफी सुद्धा मोठ्या मनाने करा थँक्यू धन्यवाद नमस्कार सर्वांना तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये आणि आज तुमचा दिवस खूप सुखात आनंद आता इश्वर जाऊ ही स्वामींच्या मी प्रार्थना करते आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात करते तर मी आज काही गोष्टी सांगणार आहे की म्हणजे घरी बसूनच आपल्याला करायचे आहे त्या जी कुठं आपल्याला बाहेर जायचं नाही किंवा काय नाही की आपण घरी असतो तेव्हा घरी कोण ना कोण तरी येतं आपल्या कधी लहान असो मोठा असो घरी लहान मुलं येतात कधी वयोवृत्त येतात म्हणजे असं काही कामानिमित्त येतात मग ज्यावेळेस हा आपण ती लोक येतात तेव्हा आपण दरवाजा उघडतो तेव्हा कधीच असं वाईट तोड नाही करायचं की आता हा कशाला आलाय किंवा काय असं आपल्या मनामध्ये कधीच येऊ द्यायचं नाही कारण ती व्यक्ती ती तेव्हा आपण तिला आत बोलवायचं बसा म्हणायचं किंवा आपण त्यांना पाणी वगैरे देतोच नाही आपल्याला नाष्टा जेवण झालं का आपण त्यांना किमान पाणी तर द्यायचं लहान मुलं आलं तर त्यांच्या हातामध्ये बिस्किट असो किंवा काही आपण द्यायचं का साखर असते कधी कधी आपल्याला फुटाने वाटाने काहीही असतं आपल्या घरी त्यातून दोन का होईना त्या लहान मुलाच्या हातात आपण द्यायचे किंवा मोठे व्यक्ती आहेत तर आपण चहा वगैरे करतो पाणी वगैरे देतो ह्या गोष्टी आपण करायच्या का करायच्या तर ज्यावेळेस आपण ती लोक येतात आणि आपल्या घरामध्ये बसतात तेव्हा आपण ह्या गोष्टी आपण जर केल्या की त्यांना पाणी देणे चहा देणे किंवा लहान मुलांना बिस्किट खाऊ देणे त्यावेळेस त्यांचा जो आत्मा असतो तो आत्मा शांत होतो किंवा तृप्त होतो तो आत्मा आपल्याला तृप्त करायचा आहे एखाद्याचा आत्मा तृप्त करतो त्याच्यासारखं पुण्य कुठंच राहत नाही किंवा कुठंच भेटत नाही आपल्याला मंदिरात आपण गेलो तर तेवढं पुण्य आपल्याला भेटत नाही की जे आपण एखाद्याच्या मुखामध्ये दिलं आहे खाऊ किंवा एखाद्या मुखामध्ये आपण जेवण असो पाणी असो आपण त्याचा आत्मा तृप्त केला आहे ते पुण्य कुठेही मिळत नाही आपल्याला म्हणून की आपल्या घरी कोणी पण येऊ द्या पण त्या ती व्यक्ती आली तर त्याला पाणी देणे किंवा चहा करणे किंवा एखादा काहीतरी दोन गास खाऊ घालणे हे आपलं कर्तव्य मानायचं किंवा आपल्याला कि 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 काहीतरी भेटणार आहे म्हणून आपण करायचं असं नाही तर तो आपला आत्मा जो आहे तो व्यक्तीचा तो आपल्या घरी आल्यावर तृप्त होऊन गेला पाहिजे किंवा मग आपण तिथं गेलो की असं की काहीच नाही आपण त्यांना दिलं की त्यांचा आत्मा आपल्याचा शांत नाही होत ना म्हणून तो आत्मा आपल्याला तृप्त करायचा असतो हे पुण्य आपण घरी बसून करू शकतो यासाठी आपल्याला कुठं मंदिरात जायचं नाही किंवा जप करायचं नाही काहीच करायचं नाही मंत्र म्हणायचं नाही फक्त येणाऱ्या व्यक्तीला आपल्या घरातून दोन घास खाऊ घालून बाहेर पाठवायचं आहे का तर त्याच्यामध्ये जेवढी ताकद आहे किंवा तेवढं पुण्य आहे ते आपल्याला कुठेही भेटत नाही म्हणून ही गोष्ट आपण घरी बसूनच करायची आहे तर आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मध्ये काही चूक झाली असेल तर माफी सुद्धा मोठ्या मनाने करा यू, धन्यवाद